अभिनेत्री निवेदिता सराफ या विरोधकांच्या निशाणावरती आलेल्या आहेत. मी भाजपाची कट्टर समर्थक असून बिहारमधील विजयाचा आनंद झाल्याचं अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी म्हटलंय. या वक्तव्यामुळे नव्या राजकीय वादाला तोंड फुटलंय. निवेदिता सराफ यांना ठाण्यामध्ये भाजप आमदार संजय केळकर यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. त्यावेळेला त्या बोलत होत्या. खरं तर निवेदिता सराफ यांचा राजकारणाशी तसा काही संबंध नाही, पण त्यांनी प्रथमच जाहीरपणे भाजपाची भलामण केल्यामुळे त्यांच्या या वक्तव्यावरती विरोधकांनी टीका केलेली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच चित्रपट निर्माते mahesh kothare यांनी modi bhakt असल्याचं म्हटलेलं होतं. त्यानंतर त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आलं होतं.
मंचावरती उपस्थित सगळे आमदार संजय केळकर, खूप खूप अभिनंदन बिहारबद्दल. मी जरा थोडी कट्टर BJP असल्यामुळे मला फारच आनंद झाला आहे.
मला ना ह्या अभिनेत्यांवर काही बोलायचं नाही, कारण त्यांचं जिथे पान लागलेलं असतं तिथे आपली पत्रावळ घुसवण्यामध्ये माहीर आहे. अधिक कलाकार पण होते, पण त्यांना डावलून दिलं गेलं, मग ह्यांना बोललंच पाहिजे. आता ती निवेदिता ना सराफ, अजून त्यांना काहीतरी हवं असेल, हवं असल्याशिवाय त्या बोलणार नाही.
तर मला वाटतं निवेदिताजी सराफच्या मिस्टरांना फार मोठे पुरस्कार मधल्या काळामध्ये मिळाले, जरा सरकारचं झुकतं माप असल्यामुळे कदाचित त्यांना वाटत असेल, पण मला असं वाटतंय की महाराष्ट्राचा गौरव म्हणून त्यांनी विचार केला पाहिजे. म्हणून मी प्रश्न विचारला की देशाचे पंतप्रधान आता 11 वर्ष झाल्यानंतर सुद्धा जर तुम्ही महागाई, बेरोजगारी, विदेश नीती, तुम्ही ह्या देशाच्या परिस्थिती